वैश्विक शक्तीला, कालभैरव देवांना मनापासून प्रार्थना, आपल्याद्वारे आपल्या लोकांना या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद कायम स्वरूपात मिळत राहू दे. सगळ्यांचं कल्याण होऊ दे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम, बीजाक्षर लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं चिन्ह काढायचं आहे. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल 3च्या पुढच्यांनी काढायचं आहे हालूचं चिन्ह. हालू हालू हालू. आणि मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढा. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. पाण्याच्या ग्लासवर आपला हात ठेवायचा आहे. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या घरातला प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेला आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जांपासून घरातला प्रत्येकजण लांब आहे. फक्त चांगलेच विचार प्रत्येकाच्या मनामध्ये येत आहे. त्याद्वारे शारीरिक, मानसिक, भावनिक बळ त्यांचे वाढलेले आहे. कालभैरव देवांचे सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश आता आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे आहेत. एकमेकांवर चोळून दोन्ही हात त्यांचा चिबॉल तयार करा. दोन्ही हात एकमेकांपासून लांब घ्या. ज्यांनी ब्रह्मांडामध्ये आधीच चिबॉल ठेवलेला आहे त्या चिबॉलला घ्यायचं आहे. त्या चिबॉलवर तुम्ही काढा ओम, बीजाक्षर लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. आता ह्या चिबॉलला तुम्ही जांभळ्या प्रकाशामध्ये बघायचं आहे. जांभळा प्रकाश ज्याद्वारे ही ऊर्जा आपल्या घरातल्या प्रत्येकापर्यंत पोहोचत आहे. या चीबॉलमध्ये आपण बघत आहोत आपल्या आई वडिलांना, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. आपल्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. प्रत्येक क्षणाला आई वडिलांचे आभार मानायचे. आपल्या दोन्ही हातांमधून जी ऊर्जा वाहते त्या ऊर्जेकडे लक्ष द्या. आई वडील म्हटल्यावर भरभरून ऊर्जा आपल्या दोन्ही हातांमधनं वाहत आहे. अनंत उपकार आपल्या आई वडिलांचे आपल्यावर आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे. या पवित्र योनीमध्येच आपल्याला लक्षात येत आहे की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. आता ह्या चीबॉलमध्ये बघायचंय आपल्या जोडीदाराला, त्यांचे खूप आभार मानायचे. आपण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद आहोत. आपल्याद्वारे त्यांच्यापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या जोडीदारासोबत घडत आहेत. नकारात्मक ऊर्जांपासून ते लांब आहेत. आता या चीबॉलमध्ये आपल्या मुलांना बघायचे. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये आपली मुलं सुरक्षित आहेत. नकारात्मक ऊर्जांपासून ती लांब आहेत. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे, काळभैरव देवांचे खूप आभार मानायचे. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये घडत आहेत.
या कलियुगामध्ये जिथे वाईट शक्तींचा जास्त असर आहे तिथे ह्या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्या मुलांना, आपल्या फॅमिलीतल्या प्रत्येकाला मिळत आहे. आपल्या मुलांमध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे. आपल्या बहीण भावंडांना रक्ताचे सुंदर असे नाते, त्यांचे खूप आभार मानायचे. आपली बहीण भावंड, त्यांचे कुटुंब, त्यांच्यापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. एक निस्वार्थी भावना की आपल्याद्वारे सगळ्यांचं कल्याण होऊ दे, त्याद्वारे ही ब्रह्मांडीय शक्ती सगळ्यांपर्यंत पोहोचत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय शक्तीचे. आता आपल्या घरामधल्या इतर नातेवाईकांना बघण्याचा प्रयत्न करा. सासू सासरे, दीर नणंद, प्रत्येकाचे कुटुंब, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. ही ब्रह्मांडीय विश्वशक्ती जिचा जांभळा प्रकाश सगळ्यांपर्यंत पोहोचत आहे. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सगळ्यांच्या आयुष्यामधली दुःख निघून जाऊन, नकारात्मक गोष्टी निघून जाऊन या दिव्य ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांपर्यंत पोहोचत आहेत. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय शक्तीचे.
सावकाश ची बॉलला कव्हर करा वरपासून खालपर्यंत. आता ह्या ची बॉलमध्ये आपल्या सुंदर वास्तूला बघण्याचा प्रयत्न करा. या सुंदर वास्तूद्वारे आपली भरभराट होत आहे. खेळीमेळीचे वातावरण आपल्या वास्तूमध्ये आहे. प्रत्येक क्षणाला आपल्या वास्तूचे खूप खूप आभार मानायचे. मंगलकारी वास्तू आणि मंगलमय ऊर्जा भरभरून आपल्या वास्तूमध्ये वाहत आहे. श्री काळभैरव देवांचे भरभरून आशीर्वाद आपल्या वास्तूला, वास्तूमधल्या प्रत्येकाला मिळत आहे. ओम श्री काळभैरव देवाय नमः. प्रत्येक क्षणाला काळभैरव देवांचे खूप आभार मानायचे. सावकाशाची बॉलला कव्हर करा वरपासून खालपर्यंत. नमस्कार करायचा आहे आपल्या वास्तूला, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला नमस्कार. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये सगळ्यांना बघायचे. वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. या चिबॉलमध्ये आपल्या घरातली प्रत्येक व्यक्ती अतिशय सुरक्षित आहे, समाधानी आहे, तृप्त आहे. या चिबॉलवर तुम्ही काढायचे ओम बीजाक्षर लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, चोकुरे काढा क्लॉकवाईज, चोकुरे चोकुरे चोकुरे. या चिबॉलला आपण प्रोग्रामिंग केलेलं आहे. हा पूर्ण महिना प्रत्येक क्षणाला या रेकीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत राहणार आहेत. सावकाश या चिबॉलला ठेवायचे ब्रह्मांडात.
पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम बीजाक्षर लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे. शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. आपल्याद्वारे प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. कालभैरव देवांचे खूप आभार मानायचे. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचं कल्याण होत आहे. कालभैरव देव सगळ्यांचं संरक्षण करत आहेत. रेकी लेवल 1 झालेल्यांनी कॉर्ड कटिंग करा, कट कट कट, आणि बाकीच्यांनी राकूचं चिन्ह काढायचं आहे. राकू राकू राकू. आजच्या सुंदर दिवसाच्या सगळ्यांना भरपूर शुभेच्छा.